नमस्कार मित्रांनो, मी Yash Ghode fofsandikar. पहा, या भाजीचं नाव काय आहे? हे भाजीचं नाव आहे दिवा. पहा, दिवा म्हणजे ज्योत. या ज्योतीसारखाच आकार आहे. याचा रंग पहा, हिरवा, बहाळा, गवरा, निळा. निसर्गाच्या मातीतली फोफसंडीच्या शेतीतील ही भाजी आहे आणि ही वाडवडिलांनी सांगितलेली भाजी आम्ही परंपरा वर्षानुवर्ष खात आहे. तर ही खूप आयुर्वेदिक आहे. पोटाचे विकार असतील, आतड्याचे विकार असतील, असे असतात, मलभ्रष्ट असतील, तर त्याच्यावर खूप अशी आयुर्वेदिक रामबाण भाजी आहे. हे पहा, तर ही करण्याची रेसिपी तुम्हाला दाखवत आहे या ठिकाणी. प्रथमतः काय करायचं, हे पहा, ह्याच्यात दिसतं हे बोंड आहे, हे बोंड काढून टाकायचं. पहा, याला बी म्हणतात. पहा, ज्योतीसारखा आकार आहे म्हणून दिवा म्हणतात. हे काढलं, ओके. त्यानंतर खाली यायचं इकडे, या बोंडापासून धरायचं आणि पूर्ण असं हे सोलून काढायचं आहे. पहा, हे जसं सागळ आतड्याच्या वरती सागळ असते, हे काढायचं. हे काढल्यानंतर, साल काढल्यानंतर आतला जो गाभा असतो त्या गाभ्याचं पूर्ण असे बारीक बारीक तुकडे करायचे, हे करायचे, मिक्सरमध्ये हे करून घ्यायचं आणि मग उकळी टाकायची. उकळी टाकल्यानंतर मग आंबा टाकायचा, नंतर गोड चिंच टाकायची, थोडं टाकायचं आणि चांगलं हे करून घाट भाजीसुद्धा करतात, होळगं टाकायचं आणि अशी ही आयुर्वेदिक भाजी होते. तर ही खूप अशी आयुर्वेदिक आहे, पोटाचे विकार दूर होतात. तर तुम्ही एकदा खाऊन बघा, आवडले निश्चित खाऊन बघा. Yash Ghode fofsandikar अशा अनेक भाज्यांच्या रेसिपी पाहण्यासाठी Yash Ghode fofsandikar या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पहा, धन्यवाद.